तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी परीक्षेत गैरप्रकार, संगणक हॅक करून दिला पेपर. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. संपूर्ण माहिती काय आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, तलाठी भरतीच्या ऑनलाईन परीक्षेत संघ चक्क संगणक हॅक करून पेपर दिला तर धक्कादायक प्रकार धाराशिव जिल्ह्यातील उघडीस आला आहे. तर चौकशी अंतर्गत प्रथमदर्शनी दोषी गुण आढळून आल्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यासाठी बुधवारी रात्री उशिरापर्यंत महसूल अधिकारी व पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. तर बघा मित्रांनो, तो तलाठी भरतीचा पेपर बघा, मागे सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत धाराशिव जिल्ह्यात तलाठी परीक्षा ही प्रक्रिया पार पडली. यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. तर परीक्षेत लातूर येथील एक सेंटर चालकाच्या मदतीनं संगणक हॅक करून पेपर सोडवण्यात आला. तर प्रश्नांच्या योग्य उत्तरांसमोर टिक करण्यासाठी वापरण्यात जाणारा कर्सर लातूर येथील ऑपरेटर करत होता ऑपरेट करत होता आणि असे बघा असे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. या प्रकरणाची चौकशी झाली असता संबंधित दोघा परीक्षार्थींची नावे समोर आली आहेत आणि तसेच संगणक हॅक करणाऱ्यांमध्ये सहभागी असलेल्याच्याही मार्ग म्हणजे मार्ग गवसला आहे. यानंतर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी बुधवारी रात्री पोलीस ठाण्यात गुन्हे नोंदवण्यासाठी साडेदहा वाजेपर्यंत ही संपूर्ण प्रोसेस केलेली आहे. तर बघा मित्रांनो, किती धक्कादायक प्रकार आहे बघा. तर संगणकसुद्धा हॅक करून टाकतात. ठीक आहे, हे जे ऑनलाईन आहे मित्रांनो, हे ऑनलाईन सर्व घोटाळेबाज आहेत. परीक्षा तुमची ऑफलाईनच झाली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, जेवढे ऑनलाईन आहे सर्वात जास्त घोटाळे घोटाळे ऑनलाईनमध्ये जास्त होत आहे आणि जास्तीत जास्त चलन विद्यार्थ्यांना लावून दिलं आहे. ठीक आहे, हजार रुपये चलन विद्यार्थ्यांना लावून दिलं आहे. तर ते चलन पण कमी झालं पाहिजे आणि ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्या एम पी एस सीतर्फे घ्या घेतल्या गेल्या पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, हे टी सी एस वगैरे जे आहे हे सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांना लूटमार करण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा काही समस्या असेल तर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.